पुढची बातमी आहे ती राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची आणि त्यांच्या एका विधानाची. Donald Trump हे त्यांच्या विधानांमुळे कायम त्यांच्याच देशात नव्हे तर सगळ्या जगभरातच चर्चेत असतात. अनेकदा सहज बोलता बोलता ते असं काही विधान करून जातात की त्यामुळे त्यांच्या या विधानाला चर्चेचं वलय प्राप्त होतं. आताही व्हाईट हाऊसमध्ये तेच घडलं. व्हाईट हाऊसमध्ये लायबेरिया या आफ्रिकन देशाचे अध्यक्ष त्यांना भेटायला आले. त्यांनी अध्यक्ष ट्रम्प यांच्याशी इंग्रजीतून संवाद साधला आणि त्यांचं इंग्रजी ऐकून ट्रम्प यांनी असं काही विधान केलं की सारं जगच गोंधळात पडलंय. नेमकं ट्रम्प असं काय बोलले, काय घडलं व्हाईट हाऊसमध्ये, पाहूया एक report.
President, we thank you for this opportunity to be here. Liberia is a long-time friend of the United States, and we believe in your policy of making America great again. And we also go a long way with you, with your, in your diplomacy that has to do with economic development and commercial friendship. And we just want to thank you so much for this opportunity.
Well, thank you. And such good English, such beautiful. Where did you, where did you learn to speak so beautifully?
<laughs>
Where, where were you educated? Where? In Liberia.
Yes, sir.
Well, that's very interesting. That's beautiful English.
Sure.
I have people at this table can't speak nearly as well, and they.
Very good, sir.
हा संवाद आहे दोन राष्ट्राध्यक्षांमधला आणि तोही व्हाईट हाऊसमधला. तुम्ही म्हणाल त्यात काय नवं, दोघांमध्ये औपचारिक गप्पांमधला अनौपचारिक टप्पा असू शकतो की, खरं आहे ते. मात्र ट्रम्प यांनी काय म्हटलं ते पुन्हा ऐकूया.
Well, thank you. It's such good English, such beautiful.
धन्यवाद. आणि हो, उत्तम इंग्लिश, सुंदर English.
Where did you, where did you learn to speak so beautifully?
इतकं छान English बोलायला तुम्ही कुठे शिकलात?
Where, where were you educated?
तुमचं शिक्षण कुठून झालंय?
Where?
कुठे?
In Liberia.
Liberia? चांगलं आश्चर्य आहे की हे.
Well, that's very interesting.
खरंच छान इंग्लिश बोलता.
Beautiful English.
आता इथे या टेबलाजवळ बसलेल्या अनेकांना इतकं चांगलं इंग्लिश बोलता येत नाही.
I have people at this table can't speak nearly as well, and they.
Trump यांनी लायबेरियाचे अध्यक्ष जोसेफ बोकाई यांच्या या इंग्रजी संभाषणाचं कौतुक केलं खरं, मात्र यावरूनच आता त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. हे कौतुक आहे की मस्करी असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. कारण लायबेरिया हा जरी आफ्रिकन देश असला तरी त्याची राष्ट्रीय अधिकृत भाषा ही इंग्रजी आहे. अगदी एकोणीसाव्या शतकापासूनच लायबेरियामध्ये इंग्रजी भाषेला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे आफ्रिकन किंवा लायबेरियन नेत्यांना इंग्रजी येत नसावं असं अमेरिकन अध्यक्षांना वाटलं की काय, असा सवाल विचारला जातोय. अशी शंका घेऊन ट्रम्प यांनी आफ्रिकन नेत्यांविषयी मस्करी केली आहे. त्यांनी आफ्रिकन नेत्यांचा अपमान केलाय अशी भावना निर्माण झाली आहे. मला वाटतं त्यांना लायबेरियन इतिहास माहीत नसावा.
I, I don't think he know Liberia history, because if he know Liberia history, he will not ask that question.
जर त्यांना तो माहीत असता तर त्यांनी हा प्रश्नच विचारला नसता. कारण जर त्यांना माहीत असतं की लायबेरिया हा इंग्रजी भाषिक देश आहे तर त्यांनी हा प्रश्न विचारलाच नसता आणि असा काही प्रश्न विचारण्याचं त्यांना काही कारणच नव्हतं.
Yes, because if he know Liberia is an English-speaking country, he will not. He, he will not. I know whether it, it was a question or I don't know.
Liberia was funded by free slaves from the United States in the nineteenth century, precisely in the, in the nineteen in the eighteen twenties.
एकोणीसाव्या शतकात अमेरिकेपासून मुक्त झालेल्या गुलामांनी हा देश वसवलाय. अगदी अठराशे वीसमध्ये या देशाची स्थापना झाली. लायबेरिया हा American वसाहतवाद संस्थेच्या मदतीने वसवण्यात आलेला देश आहे. पश्चिम आफ्रिकेतील गुलाम अमेरिकेपासून मुक्त झाल्यानंतर आम्ही हा देश निर्माण केला.
You had um, the American Colonization Society that helped to resettle former slaves from the Americas to West Africa.
त्यांच्यामुळे हा देश अस्तित्वात आला, ज्याला आपण आज लायबेरिया म्हणतो, हे ट्रम्प यांना माहिती नसावं.
तर अशा या लायबेरियाच्या राजधानीचं नावही एका अमेरिकन अध्यक्षांच्या नावावरूनच ठेवण्यात आलंय. लायबेरियाची राजधानी मनरोविया ही माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जेम्स मनरो यांच्या नावावरून ठेवण्यात आली आहे. थोडक्यात ट्रम्प यांनी सहज विचारलेल्या प्रश्नामुळे त्यांच्यावर लायबेरियन नागरिक नाराज झाले. अध्यक्ष जोसेफ बोकाई हे जरी आफ्रिकन देशाचे अध्यक्ष असले तरी ते अमेरिकन अध्यक्षांच्या समकक्ष आहेत. एका राष्ट्राचे प्रमुख म्हणूनच ते अमेरिकन अध्यक्षांची भेट घेत होते. त्यांच्या संभाषण कौशल्याविषयी ट्रम्प यांच्या मनात अशी शंका येणं हे एका घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीच्या राजशिष्टाचारांमध्ये शोभणारं नाही. तसंच आफ्रिकन लोक इंग्रजी नीट बोलू शकत नाहीत असं म्हणणं म्हणजे वंशवादाला जोपासणं आहे, असाही आक्षेप लायबेरियन नागरिकांनी नोंदवलाय. दरम्यान व्हाईट हाऊसमध्ये झालेली ही बैठक अचानक आयोजित करण्यात आली होती. पाच पश्चिम आफ्रिकन देशांचे प्रमुख आणि Donald Trump यांच्यात ही बैठक बहुपक्षीय स्नेहभोजनाच्या रूपात आयोजित करण्यात आली होती. ट्रम्प यांनी सत्तेत येताच परदेशांना देण्यात येणाऱ्या अमेरिकन निधीत लक्षणीय कपात केली आहे. या निधीचा सर्वाधिक लाभ मागासलेल्या आफ्रिकन देशांना होत होता. त्या देशांमधील गरिबी, आर्थिक, आरोग्यविषयक समस्या, राजकीय संस्थांसाठी हा निधी वापरला जात होता. निधी कपातीमुळे आफ्रिकेतील गंभीर आजारांशी सामना करणं या देशांना कठीण होतंय. यावरूनच या देशांच्या प्रमुखांनी ट्रम्प यांची भेट घेऊन आपापल्या देशांची माहिती त्यांना दिली. तसंच आजवरच्या अमेरिकन मदतीचं कौतुकही केलं. लायबेरिया, सेनेगल, गॅबन, मॉरितानिया आणि गिनिया बिसाई या देशांच्या प्रमुखांची या बैठकीत उपस्थिती होती. युएस एडची या देशांसाठीची गरज या प्रमुखांनी ट्रम्प यांच्यासमोर मांडली. मात्र त्यावेळी ट्रम्प यांनी आफ्रिकेतील अशांततेबाबत चिंता व्यक्त केली.
Uh, there's a lot of, there's a lot of anger on your continent.
तुमच्या खंडामध्ये प्रचंड असंतोष आहे.
We've been able to solve a lot of it.
आम्ही त्यातील बरेच प्रश्न सोडवलेत आणि माझं प्रशासन आपली मैत्री आर्थिक विकासाच्या प्रयत्नातून वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्नशील आहे.
My administration is committed to strengthening our friendships in Africa through economic development efforts that benefit both the United States and our partners, shifting from A I D to trade.
याचा आपल्या दोघांनाही फायदा होईल. आम्ही एडचं रूपांतर व्यापारात करणार आहोत. मदत करू, मात्र व्यापारातून. याच व्यापाराच्या पायावर मी आजवर अनेक प्रश्न सोडवलेत.
We had uh, A I D, aid as we sometimes call it, right to trade, and trade seems to be a foundation that I've been able to settle a lot of these disputes, like as an example, India and Pakistan, uh, Kosovo, Serbia.
उदाहरणार्थ Bharat, Pakistan, Kosovo, Serbia. पण तुम्ही भांडत राहिलात तर हा व्यापार काही होणार नाही. आम्ही भांडण, अपव्यय, घोटाळे रोखण्यासाठीच U S aid थांबवलंय.
Uh, I said, you guys are gonna fight, we're not gonna trade. And we seem to be quite successful in doing that. To that end, we have closed the U S A I D
थोडक्यात गरीब आफ्रिकन देशांना मदत करू मात्र व्यापारातून अशी अट ट्रम्प यांनी ठेवली आहे. मात्र ही मदत थांबवल्यामुळे दोन हजार तीस पर्यंत आफ्रिकेसह जगभरात गंभीर आजारांमधील मृतांचा आकडा एक कोटी चाळीस लाखांनी वाढण्याची भीती लॅन्सेट या मेडिकल जर्नलनं व्यक्त केली आहे. यात साडेचाळीस लाख लहान मुलांच्या मृत्यूचीही शक्यता आहे. त्यामुळे आफ्रिकन देशांनी अमेरिकन अध्यक्षांना त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करण्याचं आवाहन केलंय. तसंच आफ्रिकन देशात अमेरिकन गुंतवणुकीचंही आवाहन केलंय. आता इतक्या महत्त्वाच्या विषयावर असलेल्या या बैठकीत ट्रम्प यांनी आफ्रिकन राष्ट्रप्रमुखांच्या इंग्रजीकडे संभाषण वळवलं आणि वाद ओढवून घेतलाय. यात ते डॅमेज कंट्रोल करतात की या विषयाला अनुल्लेखानं बंद करतात हे पाहावं लागणार. मात्र या एका प्रकरणावरून ट्रम्प काही सुधारतील आणि आपले अध्यक्षपदाचे राजशिष्टाचार यापुढे पाळतील असंही काही वाटत नाही. Bureau report, N D T V Marathi.